गुड मॉर्निंग जान.
Good morning.
काय तोंड उतरलं?
हे चपाती बघा काय झालं. ते माझी चुकी नाही बरं का, ते तुम्ही ना मला आवाज दिलत ना, अं, त्याच्यामुळं ती अशी झाली.
हां.
ही बघा बरं.
ठीक आहे, काय नाही होत, होत राहतं ते काही पण.
वा वा.
चांगली गेली एकदम भारी, तुझ्यासारखीच आहे.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, पातळ?
नाही नाही, काय काय.
हा म्हणा काय मला आता तुम्हाला काहीच वाटत ना मी.
का लग्न झालं काय प्रेम कमी होतं का?
हा झालंय वाटतं, वाटतं नाही झालंच आहे.
हे साईडचे पातळ करायचे काय कोपरे.
तुम्हाला येते का?
नाही, फक्त माहिती आहे कशी करतात काय.
माहिती आहे, मग कशाला मला शिकवता? तुम्हाला येत असली तर शिकवा ना.
गप कर.
हा एवढंच येतं. पातळच केली मी एवढ्या लवकर. एक तर शिकले तुम्हाला ना, त्याचं काहीच नाही बरं का.
आज कुठं जायचं इतक्या लवकर? सगळं आवरलंय, आंघोळ लवकर केली आज.
देवाला जायचंय, सोमवार आहे आज.
सोमवार उपवास असेल मग आज.
हा. हा.
कुठं जायचं पण?
आताच नाही सांगणार, मग नंतर सांग.
ठीक.
फक्त घेऊन झाला मला. अरे पप्पा चपाती मी पहिल्यांदाच बनवली भाजी, कशी झाली तुम्ही सांगितलं ना मला.
हा ठेव. हा चा चांगली बनवली भाजी.
चांगली आहे.
हा एकदम भारी.
माझा उपास आहे आज, तरी मी टेस्ट करून नाही बघितली.
हा चांगली शिकली आता स्वयंपाक करायची.
अरे आवर ना लवकर, देवाला जायचं ना.
हम्म तुम्ही फक्त आहे ना माझ्याच मागं लागा आवर आवर करून. तुम्हाला काय फक्त एक शर्ट घालायचा आहे.
ती चपाती जळाली बघ पहिले.
जळू दे, तुम्ही पण जळतात ना माझ्यावर.
तुझ्यासारखीच झाली,
मी चांगलं आवरल्यावर त्याच्यामुळे माझ्या मागं लागतात तुम्ही.
तुझ्यासारखीच दिसते चपाती बघ ना एकदा.
नाही नाही, तुमच्यासारखी जायला लागली ती.
मी काय काय गोरा आहे.
नाही म्हणजे तुम्ही माझ्यावर जळतात ना म्हणून ती चपाती जळाली.
ठीक आहे, आवर लवकर, उशीर होईल. पण कुठं जायचंय देवाला?
आताच नाही सांगणार.
का?
चला ना, मी तुम्हाला घेऊन जाते ना. गप यायचं काम करायचं माझ्यासोबत जास्त नाही बोलायचं.
माझं आवरलंय, फक्त शर्ट घालायचं मला, लवकर चल.
हा तेच तर म्हणून राहिले मी तुम्हाला, फक्त शर्ट घालायचं आणि निघायचं तोंडवर घेऊन. तसं मला साडी घालायची, मेकअप करायचं, चांगलं आवरायचंय.
पण तुला काही मेकअप, फाउंडेशन तेवढं देतं मग मेकअप फाउंडेशन.
मी एवढं फाउंडेशन लावित नाही बरं का, मला गरज पण नाही माझी. हा नाही तर
तुला गरज नाही.
नाही.
ठीक आहे, चला आवर, जाऊ का मी काम करतो आता.
एक काम करा, हॉलमध्ये ना लय पसारा आहे, ते आवरून घ्या.
काय? ए जा तिकडे, मी नाही करत काम.
हे उलट बोलताच येतं तुम्हाला. जास्त मोठ्याने ओरडू नका, पप्पा बाहेर बसलेले.
काय बाई, नीट साडी घालता येत नाही. लग्न झाल्यापासून नुसतं साडी घालायची हाल, कुणी ना कुणी लागतच साडी नेसवायला. हे इथं पिना करता येत नाही म्हणून नुसतं वन साईड टाकून द्यायचं. हेच अवघड झालंय. तर व्हाईट साडी तर घातली, पण भरली तर घालता आली का नाही काय माहिती मला. ते चार बाया नाव ठेवायचे उगाच, काय घालून आली काय माहिती. झाले बाई एकदाची रेडी. आता बघू हे काय म्हणतात मला बघून.
ए, ए.
कशी दिसते मी?
भारी दिसते एकदम.
खरं खरं सांगा.
हा, असं वाटतं अशी नजर काढावा अशी. कशी?
काजळ कशाला?
अरे डायरेक्ट लावायचं आहे बघ. कान कुठे कान? काजळ लावतो, कोणाची नजर नाही लावायची. नाही देवाकडे लक्ष दे, नाही तर बघशील दुसरीकडे.
हम्म हम्म, मला नाही सवय दुसरीकडे बघायची तुमची.
चल, आवरलं सगळं झालं का?
हा.
मोबाईल घेतला का?
घेते तिकडे आतमध्ये चल.
चल.
लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ।
हे देवा, माझ्या बायकोला सुखी ठेव.
हो, ते मनात बोलायची गोष्ट असते, जगाला नाही सांगावं लागत.
अरे परत तू विचारला असता मला साईडला घेऊन, तू देवापाशी काय मागितलं, काय बोलले, परत तिथं रिपीट करण्यापेक्षा इथं जोरात बोलले तर वाईट आहे. चांगलं वाटलं नाही वाटलं?
हम्म.
मग फायदा झाला का नाही? मग दिखाव काय नाही. चल, तू काय मागितलं?
नाही, तुमचे कान हे नाही का तेच.
तू काय मागितलं देवा?
आता मग मी नाही सांगणार.
मी नाही सांगणार.
अरे हेच हे. तू मला विचारलं असतं पण मी हेच बोललो असतं, मी नाही सांगणार. काय बोलली सांग देवाला.
काय नाही, मी नाही सांगणार.
हा?
चला.
अरे बरं झालं सांगितलं, नाही तर डोकं खाल्लं असतं. काय मागितलं देवाला, काय मागितलं?
हो चला, नगरला जायचं शॉपिंग.
नगरला कशाला आता?
शॉपिंगला.
काय शॉपिंग? परवा परवा दिवशी शॉपिंग केली ना, आज आज कोणती शॉपिंग आहे?
मग तुम्हाला काय करायचं? चला. तुम्ही गप्प बसा आणि चला.
ठीक आहे बाबा, चल. जातो शॉपिंग.